नमस्कार मित्रांनो, मी मेघा पारशेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर महापरिनिर्वाण दिनानिमित्त अतिशय सुंदर भाषण घेऊन आली आहे. आदरणीय उपस्थित मान्यवर, शिक्षकगण आणि विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, आपण सर्वजण एकत्र जमलो आहोत आपल्या देशाचे महान समाजसुधारक, संविधानाचे शिल्पकार, मानवतावादी आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फक्त एक साधारण व्यक्ती नसून ते एक महान विचारवंत समाजसुधारक होते. त्यांचा जन्म एका अत्यंत कठीण सामाजिक परिस्थितीत झाला. जातीय भेदभावाच्या विषारी वातावरणात त्यांनी आपले शिक्षण पूर्ण केले आणि आपली ज्ञानाची तहान कधीही कमी होऊ दिली नाही. ज्यांनी अनेक देशातील विद्यापीठामधून उच्च शिक्षण प्राप्त केले आणि आपल्या ज्ञानाचा उपयोग संपूर्ण समाजाच्या उन्नतीसाठी केला. आज आपण त्यांच्या विचारांच्या पायावरच उभे आहोत. बाबासाहेबांनी दिलेला संदेश आजही आपल्याला प्रेरणा देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारताच्या संविधानाच्या निर्मितीत मोलाचा वाटा आहे. त्यांनी संविधानाच्या माध्यमातून समानता, स्वातंत्र्य आणि बंधुता यांचे मूल्य रुजवले. त्यांनी अस्पृश्यता निर्मूलनासाठी आणि दलित, शोषित आणि वंचित वर्गासाठी न्यायाच्या मार्गाने लढा दिला. त्यांनी सांगितले होते की शिक्षण हे आपल्या मुक्तीचे साधन आहे. शिक्षणाच्या जोरावर त्यांनी दाखवून दिले की कोणत्याही अडचणींवर मात करता येते. त्यांनी जातीयतेचे उच्चाटन करा हा संदेश दिला आणि समतेचा समाज निर्माण करण्यासाठी आपले जीवन समर्पित केले. आजच्या दिवशी आपण फक्त बाबासाहेबांना श्रद्धांजली वाहून थांबता कामा नये, तर त्यांच्या विचारांना आपल्या आचरणात आणले पाहिजे. समानतेचे मूल्य जपणे, भेदभावाचा नायनाट करणे आणि शिक्षणाच्या माध्यमातून स्वतःला सक्षम बनवणे हीच त्यांना खरी श्रद्धांजली असेल. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.